नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
काशी,अयोध्या यात्रेत हवेलीतील साठ वर्षीय वृद्ध बेपत्ता. कोरेगाव मुळकेसनंद जिल्हा परिषद गटातील एका इच्छुक उमेदवाराने आयोजित केलेल्या काशी,अयोध्या देवदर्शन यात्रेदरम्यान हवेली तालुक्यातील हिंगणगाव येथील साठ वर्षीय शंकर बरकडे, राहणार खोरवडा वस्ती हिंगणगाव, हे अयोध्येतून बेपत्ता झाल्याची घटना उघडकीस आली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका लक्षात घेऊन मतदारांना आकर्षित करण्यासाठी ही धार्मिक सहल आयोजित करण्यात आली होती. बुधवार नोव्हेंबर बारा रोजी स्पेशल रेल्वेने निघालेल्या या यात्रेत प्रथम काशी येथे दर्शन झाले. त्यानंतर अयोध्येत श्रीराम मंदिर दर्शनासाठी सर्वजण गेले असता शंकर बरकडे हे उपस्थित होते. मात्र दर्शनानंतर परतीच्या प्रवासाच्या वेळी ते दिसेनासे झाले. बराच वेळ शोध घेऊनही त्यांचा मागमूस न लागल्याने अयोध्या येथील पोलीस ठाण्यात त्यांच्या बेपत्त्याची नोंद करण्यात आली आहे. हिंगणगाव गावातील नागरिक व नातेवाईकांकडून त्यांचा शोध सुरू आहे. या यात्रेपूर्वी आयोजकांनी सहभागींकडून प्रवासादरम्यान हरवल्यास किंवा अपघाताची कोणतीही घटना घडल्यास संबंधित व्यक्तीच जबाबदार राहील असा मजकूर असलेला फॉर्म भरून घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे यात्रेचे नियोजन, सुरक्षेची जबाबदारी आणि नेत्यांच्या अशा धार्मिक सहलींच्या भानगडीतून उभे राहणारे प्रश्न यांवरही चर्चेला उधाण आले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.